ललित राठोड यांची युवा शिवसेना दिग्रस विधानसभा तालुका संघटकपदी नियुक्ती. शिवसेना पदग्रहण सोहळ्यात नामदार संजय राठोड यांनी दिले नियुक्तीपत्र. दिग्रस येथील सामाजिक कार्यकर्ते ललित वसंता राठोड यांची शिवसेना युवा सेना दिग्रस विधानसभा तालुका संघटकपदी मृद व जलसंधारण मंत्री, यवतमाळ पालकमंत्री नामदार संजय भाऊ राठोड यांनी नियुक्तीपत्र देऊन सन्मानित केले. नामदार संजय राठोड यांनी दिग्रस येथील सामाजिक कार्यकर्ते ललित राठोड यांचे 18 वर्षापासून शिवसेना शाखा दिग्रस व युवा विद्यार्थी सेना पक्षात काम करीत जनतेची सेवा केली. जनतेची सेवा कार्य बघता शिवसेना पक्ष संघटनेमध्ये काम करण्याची संधी दिल्याने त्या संधीचा फायदा घेत सामाजिक कार्य करून पक्षवाढीसाठी प्रयत्न करणार असल्याचे मत ललित राठोड यांनी व्यक्त केले.
आजच आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा. बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.